तुम्ही तर साहेबाच्या नंतर यायला लागले हो. तुम्ही तर साहेबाच्या नंतर यायला लागले हो. करा मात्र म्हणतो त्यांना लेखी तर कळवा हवं तुमचं. बाबा यांच्यासोबत बसा, तहसीलदार साहेब आहे.
ते पगार येणार म्हणून.
बोला रे, कोण आहे? श्रावण बाळ. अरे असं कसं, तुम्ही तर साहेबाच्या नंतर यायला लागले हो. हे काय सेतूचे? हो. आता आपल्यापेक्षा ऑपरेटर ते सेतूचे लोक बरं वेळेवर येतात. आज आम्ही संपूर्ण जिल्हाभरामध्ये सर्व तहसील कार्यालयामध्ये बरोबर पावणे दहा वाजता आमची उपजिल्हाधिकाऱ्यांची नियुक्ती केलेली होती आणि त्याचाच एक भाग म्हणून मी आज स्वतः इथं फुलंब्री तहसील कार्यालयाच्या द्वारात पावणे दहा वाजल्यापासून बसलेलो आहे. कोणते कर्मचारी अधिकारी किती वाजता येतात, एकंदरीत प्रशासन सुरू होण्याचा कालावधी या ठिकाणचा काय आहे, नागरिक कधी येतात, कर्मचारी कधी येतात, हे पाहण्यासाठी आज आम्ही हा गोपनीय दौरा केला होता. आज या ठिकाणी पाहिल्यानंतर आम्ही इतर ऑफिसची पण तपासणी केली. हजेरीपत्रक बोलवून घेतलं होतं. त्यामध्ये पंचायत समितीमधल्या पंचेचाळीस कर्मचाऱ्यापैकी दहा कर्मचारी हे हजर होते. तहसीलमधल्या सोळा कर्मचाऱ्यापैकी तीन कर्मचारी आणि एक नायब तहसीलदार वेळेवर हजर होते. इतर दुय्यम निबंधक, सहकारी संस्था यांच्यामध्ये तर कर्मचारी शून्य उपस्थिती आहे, पा- साडेदहा वाजून गेले तरीसुद्धा. आणि त्या सर्वांच्या हजेरीपत्रकावर मी अबसेंटी मार्क करून शेरा लिहिलेला आहे आणि या सर्व कर्मचाऱ्यावर योग्य ती कारवाई केली जाईल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.